नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपल्याला संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवायचं होतं कढी भात आणि चपात्या. तर मी इकडे चपात्या करायला लागले आणि आपल्या चपात्या रेडी झाल्याच होत्या. त्यानंतर मग मी तर इकडं माझं चालू होतं कढी बनवायचं. त्यासाठी मी अगोदर जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला, कढीपत्ता टाकला आणि हळद टाकली. इकडे मी बेसन पिठामध्ये दही आणि हिरवी मिरची लसणाची पेस्ट टाकून सगळं कालवून ठेवलं होतं. मग त्यानंतर ते त्यामध्ये टाकलं आणि पाहिजे तेवढं पाणी टाकून कढी बनवली. तर इकडे आपली मस्त साधी सोपी गावाकडे बनवतात त्याप्रमाणे कढी तयार होती. तर बघू शकता छान अशी कढी झाली होती. याच्यात मी भजे वगैरे टाकले नाहीत, खूप छान लागते भजे टाकल्यावर पण, पण मी सिंपल बनवली होती. तर इकडे माझा सगळा स्वयंपाक रेडी झालाच होता. तोवर हे पण कामावरून आले आणि मुलींची पेन्सिल सोफ्याच्या मागं पडली म्हणून सोफा सरकवला, तर त्यामागे इतका सगळा कचरा साचला होता. मग मी तो सगळा क्लीन केला आणि त्याच्यानंतर त्याच्या खालची जी फरशी होती ती पण थोडीशी चिकट चिकट झाली होती, म्हणून मग लगेच ती फरशी पण पुसून घेतली. आणि इकडं सकाळी मी सकाळी मला इडली बनवायची होती म्हणून उडदाची डाळ आणि तांदूळ भिजायला घातले होते. त्यामध्ये एक चमचा मेथी दाणा पण टाकला होता. मेथी दाणा टाकल्यामुळे बॅटर लवकर आंबतं. तर तुम्हाला वाटेल याच्यामध्ये काळं काय आहे, तर ती साल जी असते डाळीची ती आहे.
उद्या पंधरा ऑगस्ट आहे, तर इकडे त्याची तयारी चालू होती. तिने लेझीममध्ये भाग घेतला होता, तर त्यासाठी व्हाईट कलरचा कुर्ता आणि नेव्ही ब्ल्यू कलरची जीन्स कंपल्सरी होती. सकाळची तयारी आत्ताच करून ठेवायचं चाललं होतं, म्हणजे सकाळी गडबड व्हायला नको, तर त्यासाठी आम्ही सगळी तयारी संध्याकाळीच करून घेतली. नंतर मग सईला मेहंदी काढायची होती, मग इकडे मी तिला मेहंदी काढून घेतली आणि मेहंदी काय एकदम सिंपल काढली होती.
दोघींना पण मेहंदी काढून झाल्याच्या नंतर बोटं रंगवायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या पप्पांकडे दिलं आणि इकडे त्यांनी सईचे पण बोटं रंगवून दिले. तर मला इकडे करायचं होता दीदीचा ड्रेस फिटिंग. तर इकडे तिचा ड्रेस फिटिंग करून झाल्याच्या नंतर सगळी सकाळची तयारी करून ठेवली होती मी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण एक व्हिडिओ करायला खूप मेहनत लागते. तर प्लीज सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगत जा. तर इकडं ड्रेस फिटिंग करून त्यानंतर आम्ही झोपलो आणि सकाळी इकडं सई बघा अशी रेडी होती, मेहंदी बघा तिची रंगली होती छान. तर इकडे मी तिला विचारलं होतं आज काय आहे, तर ती सांगत होती पंधरा ऑगस्ट आहे म्हणून. तर इकडं ती रेडी झाली होती. त्यानंतर मग दीदी पण रेडी झाली आणि त्या निघाला शाळेत जाण्यासाठी. तर दोघी पण शाळेत गेल्या. साडेसहा वाजता आम्ही त्यांना शाळेत नेऊन सोडलं आणि जे काल इडलीचं बॅटर भिजवून ठेवलं होतं मी ते पण छान आंबलं होतं, डबल झालं होतं चांगलं. तर याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.